नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्यासाठी 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्या कन्या म्हणजे मुली आमंत्रित केल्या जातात. तुम्हाला जर शक्य झालं नवदुर्गेचे स्वरूप म्हणून तुम्ही 9 कन्यांना बोलवू शकता आणि कन्यापूजन करू शकता. पण 9 कन्या तुम्हाला कन्यापूजनासाठी नाही मिळाल्या तर 1, 3, 5, 7 याप्रमाणे तुम्ही कन्या बोलवून आपल्या घरामध्ये कन्यापूजन करू शकता. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आम्हाला स्वतःलाच मुलगी आहे किंवा माझ्या जाऊबाईला मुलगी आहे, आमच्या घरातच मुलगी आहे, मग तिचंच कन्यापूजन केलं तर चालतं का? तर हो चालतं, पण तिच्या मैत्रिणी वगैरे जर असतील त्याही आल्या तर अतिशय उत्तम. कारण आपल्या घरातील कन्या ही तर लक्ष्मीच आहे, तिचं तर आपण पूजन करणारच आहोत. पण तिची एखादी मैत्रीण जरी मिळाली तरी बाहेरची एखादी कन्या आली तर अतिशय उत्तम आहे. बाकी नाहीच कुणी मिळालं तर मग घरच्या मुलीचं कन्यापूजन केलं तुम्ही तरी सुद्धा चालतं. कन्यापूजन करताना वयाला इतकं का महत्त्व आहे कन्येच्या हे तुम्हाला माहीत आहे का? तर त्याचं कारण असं की वयाप्रमाणे त्या त्या वयाच्या कन्येचं जर आपण पूजन केलं नवरात्रीमध्ये तर त्या प्रत्येक वयाच्या कन्येचं पूजन केल्याचं जे पुण्यफळ आहे त्याचे लाभ जे आहेत ते वेगवेगळे आहेत. जसं की बघा, 2 वर्षाच्या कुमारिकेचं कन्यापूजन केलं तर यामुळे आपलं दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाच्या कन्येचं कन्यापूजन केलं तर तिला त्रिमूर्ती स्वरूप मानलं जातं आणि तिच्या पूजनाने सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. 4 वर्षाच्या कुमारिकेला कल्याणी स्वरूप मानलं जातं आणि तिचं पूजन केल्यानं आपलं कल्याण होतं. 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी स्वरूप मानलं जातं आणि तिचं पूजन केल्याने आजारांपासून मुक्ती मिळते. 6 वर्षाची कन्या ही कालिका स्वरूप मानली जाते आणि तिचं पूजन केल्याने आपल्याला राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या ही चंडिका स्वरूप मानली जाते आणि तिचं पूजन केल्याने आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती होते. 8 वर्षाची कन्या ही शांभवी स्वरूपात मानली जाते आणि तिचं पूजन केल्यास आपल्याला प्रत्येक कामात विजय प्राप्त होतो. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा देवीच्या स्वरूप मानली जाते आणि तिचं पूजन केल्याने शत्रूंचा नाश होतो. 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा स्वरूप मानली जाते आणि तिचं पूजन केल्याने आपल्या सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे कन्यापूजनाला जर तुम्हाला जास्त मुली मिळत असतील, तुमच्या भागामध्ये असतील कन्या जास्त कुमारिका, तर नक्कीच जास्त कन्या बोलवा. नाही तर बऱ्याच जणांचं काय असतं, नाही मी 7च बोलवते, मी 9च बोलवते, मग जास्तीच्या आहेत मग त्यांना नको, मला एवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या मिळाल्या, आता बाकीच्या नको, असं करू नका. तुम्हाला जेवढ्या जास्त कन्या मिळतील तेवढ्या तुम्ही बोलवा आणि आपल्या घरी कन्यापूजन करा. म्हणजे काय होईल की 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्या सगळ्या वयाच्या कन्या त्या मुलींमध्ये असतील आणि मग त्या सगळ्या रूपांचं पूजन तुमच्या घरामध्ये होईल, तुमच्या वास्तूमध्ये होईल. यामुळे तुमच्या वास्तूमध्ये काही दोष असतील, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, वास्तुदोष असतील तर कन्यापूजन आपल्या घरामध्ये केल्याने ते वास्तुदोष दूर होतात. किंवा बऱ्याच वेळेला आपल्या घरात जागेत काही दोष असतात, त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या फॅमिलीवर पडत असतो, आपल्या कुटुंबावर पडत असतो, आपल्या कामांवर नकारात्मक प्रभाव पडत असतो, तर तो सुद्धा दूर होतो. त्याच्यामुळे जास्त कन्या बोलवल्या तर मला जास्त गिफ्ट्स आणावे लागणार, जास्त गिफ्ट द्यावे लागणार, स्वयंपाक जास्तीचा बनवावा लागणार, माझं काम वाढणार, तर असा विचार करू नका. जेवढ्या जास्त तुम्हाला कन्या मिळतील तेवढ्या सगळ्या बोलवा आणि नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याचा प्रयत्न करा. आणि कन्यापूजन करताना तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे ना की प्रत्येक कन्येचे आपण पाय धुतो, आपल्या हाताने त्यांचे पाय स्वच्छ करतो. तर ज्या वेळेला आपण कन्येचे पाय धुतो ना त्यावेळेला बरेच जण काय करतात, थोडंसं पाणी शिंपडतात, जस्ट हात लावल्यासारखं करतात, बोटं त्यांच्या पायाला लावतात आणि डायरेक्ट पुसून घेतात. तर असं करायचं नाही. कन्यापूजन करताना जेवढं व्यवस्थित तुम्ही आपला पूर्ण हात, आपलं जे पूर्ण मनगट तळहात असतो ना तो पूर्ण त्यांच्या पायाला लावून एक 2-3 वेळा त्या पायावर पाणी टाकाल आणि आपल्या हाताने ते पाणी खाली कराल ना, तर यामुळे आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. आपल्या हातावर ज्या दुर्भाग्याच्या रेखा असतात ना त्या राजयोगामध्ये बदलतात, दुर्भाग्याच्या रेखा पुसल्या जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे कन्यापूजन करताना तुम्ही जर जोडीनं केलं, नवरा बायकोंनी दोघांनी त्या कन्येचे पाय धुतले तर अतिशय उत्तम आहे. कन्यापूजनामधला सर्वात महत्त्वाचा भाग कन्येचे पाय धुणं, त्यांचं पाद्यपूजन करणं हा आहे. त्यामुळे ही गोष्ट खूप मनापासून आणि अगदी व्यवस्थित करा. कन्यापूजन अष्टमीला केलं तर अतिशय उत्तम, अष्टमीला नाही झालं तर तुम्ही नवमीला सुद्धा करू शकता. अष्टमी आणि नवमी तिथी नवरात्रीतली कन्यापूजन करण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते. पण बऱ्याच जणांकडे त्यांच्याकडे ज्या दिवशी घट उठतात, त्यांच्याकडे ज्या दिवशी कुलाचार असतो त्या दिवशी सुद्धा कन्यापूजन केलं जातं. जसं की ज्यांच्याकडे दशमीच्या दिवशी घट उठतात त्या दिवशी त्यांच्याकडे कुलाचार असतो, तो बऱ्याच जणांकडे त्या दिवशी सुद्धा कन्यापूजन केलं जातं. आणि बऱ्याच जणांकडे सप्तमीला सुद्धा घट उठतात, त्या दिवशी त्यांच्याकडे कुलाचार असतो, तर त्यांच्याकडे सप्तमीला सुद्धा कन्यापूजन केलं जातं. आणि समजा तुम्हाला माहिती आहे की सप्तमी, अष्टमी, नवमी या माळींमध्ये माझी पिरियड्सची डेट आहे, मला अचानक पिरियड्स वगैरे आलं तर माझ्याकडून कन्यापूजन होणार नाही, तर अशा वेळेला तुम्ही पंचमी म्हणजे पाचव्या माळेला कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालतं. पण ठीक आहे, काही कारणाने तुम्हाला पाचव्या माळेला कन्यापूजन करणं शक्य झालं नाही तर नवरात्रीमध्ये तुम्ही कोणत्याही माळेला, कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजनाच्या दिवशी कन्यांना खायला देण्यासाठी तुम्हाला जे काही पदार्थ बनवायचे आहेत, वरण भात, भाजी पोळी किंवा पुरी किंवा लहान मुलींना जे काही पदार्थ आवडतात ते तुम्ही बनवा, पण त्यामध्ये खिरीचा समावेश आवर्जून करा, कारण खीर ही कुलदेवीला, देवीला, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे खीर आवर्जून बनवायची आहे. आणि तुम्हाला जर समजा स्वयंपाक बनवणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त खीर जरी बनवली आणि सर्व कन्यांना खायला दिली तरीसुद्धा चालतं, किंवा तुम्ही खीर पुरी बनवली आणि कन्यांना खायला दिली तरीसुद्धा चालतं. पण खीर हा पदार्थ कन्यापूजन करताना आवर्जून बनवायचं आहे. आणि भेटवस्तू म्हणून आपल्याला काय वस्तू आवडतात त्या द्यायच्या नाहीयेत. 2 ते 10 वयोगटामधील मुलींना काय आवडतं, त्यांना ज्या वस्तू आवडतील त्या वस्तू आपल्याला भेटवस्तू म्हणून त्या कन्येंना द्यायच्या आहेत. आणि त्या भेटवस्तूसोबत तुम्ही जेवढ्या कन्या बोलवलेल्या आहेत तेवढ्या सगळ्यांना एक एक श्रीफळ दिलं तर अतिशय उत्तम. कन्यापूजनाच्या दिवशी कन्येला जर आपण श्रीफळ दिलं तर यामुळे सुद्धा आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं, आपल्याला राजयोग प्राप्त होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्याच जर कन्येंना तुम्हाला देणं शक्य असेल नारळ तर तुम्ही देऊ शकता, पण सगळ्या कन्येंना नारळ देणं शक्य नसेल तर जेवढ्या कन्या तुम्ही बोलवलेल्या आहेत तेवढ्यापैकी कोणत्या तरी एका कन्येला तुम्हाला नारळ सुद्धा द्यायचा आहे. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की यापूर्वी कधीही आम्ही कन्यापूजन केलं नाही, आम्ही पहिल्यांदाच कन्यापूजन करतोय, तर काही वेगळी पद्धत असते का, काही वेगळे रूल्स असतात का? तर असं काहीही नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आत्ता मी सांगितल्या सुरुवातीला, या सगळ्या गोष्टी फॉलो करूनच कन्यापूजन करायचं असतं. यापूर्वी तुम्ही कधी केलेलं असेल किंवा केलेलं नसेल, आपल्या प्रत्येकासाठी हेच रूल्स असतात आणि हेच पाळून आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की कन्यापूजन अगोदर करायचं की कन्यांना जीव अगोदर घालायचं? तर कन्यापूजन अगोदर करून घ्यायचं आणि त्यानंतर कन्येला जीव घालायचं आहे. कन्यापूजन करताना आपल्यासमोर माता दुर्गा आहे, आपली कुलस्वामिनी आहे आणि तिचं आपण पाद्यपूजन करत आहोत असा भाव ठेवून त्या भावनेने आपल्याला कन्येचं पाद्यपूजन सुरुवातीला करायचं आहे. कन्येला बसायला एखादी खुर्ची किंवा एखादा स्टूल द्यायचा आहे. त्यांच्या उंचीप्रमाणे समोर एखादी मोठी थाळी किंवा एखादं ताट घ्यायचं, त्यामध्ये त्या कन्येचे दोन्हीही पाय ठेवायचे, स्वच्छ पाणी घ्यायचं, कन्येच्या दोन्हीही पायावर ते पाणी टाकायचं, आपल्या हाताने वरून खाली ते पाय थोडेसे स्वच्छ करायचे, त्यानंतर स्वच्छ एखाद्या कपड्याने ते पाय पुसून घ्यायचे आणि त्यानंतर माता दुर्गेचे चरण समजून दोन्हीही पायांना कुंकवाचा एक एक टीका लावायचा आहे किंवा दोन्हीही पायावर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल अर्पण करायचं, त्यानंतर त्या कन्येला कपाळी टीका लावायचा. तुम्हाला गजरा भेटलेला असेल तर केसामध्ये गजरा लावायचा आहे, त्यांच्या तोंडात थोडीशी साखर, पेढा, काहीतरी गोड आपल्याला त्यांना खाऊ घालायचं आहे आणि त्यानंतर ओवाळून घ्यायचं आहे. आणि आता आल्यापासून कन्या ज्या गोष्टीची वाट बघत होत्या त्या म्हणजे त्यांना भेटवस्तू काहीतरी मिळणार आहे. तर ज्या कोणत्या भेटवस्तू तुम्ही आणलेल्या असतील त्या कन्येला द्यायच्या आहेत आणि त्यानंतर कन्येच्या दोन्हीही पायांवर डोकं ठेवून त्या कन्येला आपल्याला मा दुर्गा स्वरूप मानून त्यांना नमस्कार करायचा आहे व त्यानंतर मग त्या कन्या त्यांच्या त्यांच्या घरी जाऊ शकतात. या प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. आणि कन्यापूजन केल्यानंतर जे काही ताट वगैरे आहेत तुम्ही त्यांना खाण्यासाठी वगैरे दिलेलं होतं तर ते तुमच्याकडे घरात काम करायला कोणी असतील तर त्यांना उचलायला लावायचं नाही. कन्यांनी ज्या ताटामध्ये वगैरे जेवण केलेलं आहे ते सगळे ताट तुम्ही नवरा बायको दोघांपैकी कोणीतरी उचलायचे आहेत आणि ते ठेवायचे आहेत. त्यांचं खरकटं झाडूने आपल्याला एका बाजूला करायचं नाहीये, ते सगळं खरकटं एखादा कपडा घ्यायचा, त्या कपड्याने एका जागेवर गोळा करायचं आणि हाताने ते एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटलीमध्ये ठेवायचं आणि नंतर ते डस्टबिनमध्ये वगैरे न टाकता तुम्ही व्यवस्थित एखाद्या झाडाखाली किंवा पक्ष्यांना खायला कुठेतरी ठेवू शकता. कारण कन्यापूजन म्हणजे आपण नवदुर्गा स्वरूप देवींना बोलवलेलं आहे, त्या देवींना जेवू घातलेलं आहे आणि देवी जेवलेल्या जे आहेत, खाली सांडलेलं जे अन्न आहे मग ते आपण डस्टबिनमध्ये टाकणार, ते झाडून आपण सरकवणार किंवा त्याला पाय लागणार, हे कुठेतरी याचा अपमान आहे. म्हणून या गोष्टीची काळजी आवर्जून घ्यायची आहे.